वाशीम जिल्हा पोलीस दल विभाग अंतर्गत 32 पदांची भरती. वाशीम पोलीस विभाग अंतर्गत पोलीस शिपाई पदांच्या एकूण 32 रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज सुरू होण्याची तारीख 29 ऑक्टोबर आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 30 नोव्हेंबर आहे. या भरतीस असलेली शैक्षणिक अर्हता, शारीरिक पात्रता, आवश्यक कागदपत्रे, सामाजिक व समांतर आरक्षणाबाबतची माहिती, परीक्षा शुल्क, आवेदन अर्ज सादर करण्याबाबतची माहिती आणि उमेदवारांसाठी सविस्तर सूचना policerecruitment2025.mahait.org या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी प्रतिनिधी रामकृष्ण कोकाटे, रिसोड, वाशीम.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.